संबोधित व्हावं.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माझे मित्र आदरणीय प्रशांत परिचारकजी, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन या मतदार क्षेत्रातून उभे असलेले महायुतीचे उमेदवार समाधान आवताडेजी, माननीय आमदार आप्पासाहेब पट्टणशेट्टी, माननीय शशिकांत चव्हाण, माननीय लतीफ तांबोळी, अजित जगताप, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय प्रमुख नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम Maharashtra चं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईच्या चरणी मी हात जोडून प्रार्थना करतो आणि आम्हाला काम करण्याची संधी द्यावी या देशाच्या विकासाकरता अशी विनंती करतो. खरं म्हणजे आपलं पंढरपूर सगळ्या Maharashtra मध्ये आपली धार्मिक आणि सांस्कृतिक राजधानी आहे आणि मंगळवेढा ही देखील संतांची भूमी आहे. खूप वर्षापूर्वी मी Maharashtra मध्ये ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी एकदा या गावात आलो होतो, पण बऱ्याच दिवसांनी याच ग्राउंडवर होतो, बऱ्याच दिवसांनी मला आज आवताडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं येण्याची संधी मिळाली. मी या संतांच्या भूमीला देखील अभिवादन करतो. मी ज्यावेळी 2014मध्ये मंत्री झालो तेव्हा सोलापूरला एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी मी 16,000 कोटी रुपयाची कामं घोषित केली होती. बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला होता की एवढे पुढे पैसे कसे येणार आणि कामं कसं होणार, पण मी त्यांना एवढंच सांगितलं की मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही आणि मी जे बोलील ते मी करून दाखवेन. आणि मला आज आनंद आहे की त्यातले सगळी कामं सुरू झाली आणि जवळपास 15,000 कोटी रुपयाची कामं जवळपास पूर्ण झाली.
आज आपल्या भागामध्ये जी अनेक कामं झाली त्याची लिस्ट खूप मोठी आहे, त्या सगळ्याचा काय मी उल्लेख करणार नाही, पण मी समाधानजी आणि प्रशांतजी जवळ पूर्ण लिस्ट देऊन जाईल, म्हणजे त्यांनी ती आपल्याला सोशल मीडियाच्या द्वारे आपल्याला ते कळवतील. आपल्या देशामध्ये आपला देश सुखी व्हावा, संपन्न व्हावा, शक्तिशाली व्हावा, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, आपला देश विश्वगुरू व्हावा, जगातली तिसरी महान आर्थिक व्यवस्था व्हावा, 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी व्हावा अशी प्रधानमंत्र्यांची इच्छा आहे. पण या खऱ्या अर्थाने ही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर कोणता पक्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यांची धोरणं काय आहेत याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. जसं मी मंत्री झाला Maharashtra मध्ये त्यावेळी सरकारजवळ पैसे नव्हते, पण बाहेर कॅपिटल मार्केटमधून पैसे उभे केले आणि Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, 55 उड्डाणपूल ह्या त्या काळामध्ये पूर्ण करण्याचं सौभाग्य मला मिळालं. आणि आता तर मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली. मी 1500च्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमालाच जात नाही, कारण 2000 कोटीच्या वरती काम असेल तरच जातो. कारण मी जर भूमिपूजन करायचं ठरवलं तर माझं आयुष्य भूमिपूजनातच जाईल. इस देश में पैसे की कमी नहीं है, इस देश में ईमानदारी से काम करने वालों की कमी है. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोण्याही कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर घेण्याकरता माझ्या घरी येण्याची गरज पडली नाही. भडवेगिरीचं काम बंद. आणि रोडची क्वालिटी पण मी सांगितलं आहे कॉन्ट्रॅक्टरला की तुम्ही जर खराब काम केलं तर याद राखा, तुम्ही सगळे लोक जिवंत आहात तोपर्यंत, तुमचे मुलं बाळा जिवंत आहेत तोपर्यंत आणि त्याचे मुलं बाळा जिवंत आहेत तोपर्यंत या रस्त्यावर खड्डा पडणार नाही याची गॅरंटी देतो. आणि कुठे जर कमी खराब काम निघालं तर मला माझ्याकडे कळवा, मी रगडल्याशिवाय राहणार नाही, कारण ही संपत्ती तुमची आहे, हा देश तुमचा आहे आणि आमदार, खासदार आणि मंत्री विश्वस्त आहे. हा देश बदलला पाहिजे, या देशातल्या जनतेला सुसह्य जीवन मिळालं पाहिजे. नुकताच युनोमध्ये भूतानच्या प्रधानमंत्र्यांनी एक भाषण केलं, त्याची जगात चर्चा सुरू आहे. त्यांनी सांगितलं की डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक, प्रत्येक गावात प्यायला पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक गावात जायला रस्ता असला पाहिजे, प्रत्येक गावात शेतकऱ्याला त्याच्या मालाचा योग्य भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गावात कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग असले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने गावात चांगली शाळा असली पाहिजे. आपल्याला 47 साली स्वातंत्र्य मिळालं, पण गावात जायला रस्ते नव्हते. मी ज्यावेळी मंत्री झालो त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते. त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की हिंदुस्थानमधली जी खेडी आहेत त्यांना जोडणारे रस्ते जे आहेत त्याची योजना तू तयार कर. मी 3 महिने काम केलं आणि वाजपेयी साहेबांना योजना सादर केली आणि 1 महिन्यानंतर त्या योजनेची घोषणा झाली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आज आपल्याही भागात अनेक गावात जे रस्ते झाले ते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमुळे झाले. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये 6.5 लाख गावापैकी 3.5 लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे, याचा मला अभिमान आहे. सुरुवातीच्या काळात गावाला रस्त्याला प्राधान्य मिळालं नाही, शाळेला मिळालं नाही. गावामध्ये परिस्थिती अशी होती की शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते, तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर नाही, डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स असेल तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही, तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल, अशी दवाखान्याची हालत होती. काँग्रेसच्या काळामध्ये मी लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना मला सांगितलं तुम्ही डेअरी टाका. मी माझ्या शेतीवर बँक ऑफ Maharashtra तून कर्ज घेतलं आणि डेअरी टाकली. 6 गाई घेतल्या, 2 म्हशी घेतल्या, पहिल्या वेतात दूध झालं. आणि नंतर ज्यावेळी त्या सगळ्या म्हशी खाली झाल्या त्या काही गरम होऊन काही पुढं काही कामच नाही झालं. कारण गाय गरम झाली तर डॉक्टर गायब राहायचा, डॉक्टर गावात राहिला तर गाय गरम नव्हती होत, आणि दोन्ही आला तर सांड फेल होत होता. <laughs> शेवटी डेअरीचा बाजा वाजला, बँड बाजा, आणि मी जनावरं विकून टाकले. कारण काँग्रेसच्या काळामध्ये ग्रामीण भागाच्या विकासाकडे लक्ष नाही दिलं गेलं. आज मला आनंद आहे की आज आपल्या समोर 12,000 कोटी रुपयाचा पालखी मार्ग करण्याचं सौभाग्य मला मिळालं.
मी सांगितलं की हा मार्ग करत असताना जे आमचे वारकरी पायी जातात त्यांचे पाय जळायला नको म्हणून रस्त्याच्या दोन्ही बाजूला बरोबर अशी व्यवस्था करा की टाईल्स अशा लावा की मध्ये गवत लागेल, की जेणेकरून आपल्या या पालखीच्या प्रवासामध्ये जाणारे जे आपल्या विठ्ठलाचे भक्त आहेत त्यांच्या पायाला कुठल्याही प्रकारची तकलीफ होऊ नये. आज माझी आई नाही आहे, पण मरण्याच्या 6 महिन्याच्या पूर्वी ती अक्कलकोट आणि गाणगापूरला गेली होती आणि मरायच्या आधी तिने मला एवढंच म्हटलं, नितीन काही कर म्हणे, तुला जर कधी संधी मिळाली तर गाणगापूरचा रस्ता जरूर कर रे म्हणे, माझी पूर्ण कंबर लचकून गेली, असा खराब रस्ता होता. म्हणजे मला आठवते एकदा मी Maharashtra आतल्या एका गावात रस्त्याने चाललो होतो, माझ्याबरोबर एक तरुण मुलगा आपल्या बायकोला घेऊन मोटरसायकलवर चालला होता. तो मोटरसायकलवर जात असताना सारखा मागे वळून पाहत होता. तर माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, पाहुणे साहेब तुमची क्रेज आहे, तो मागे वळून पाहून आला. अरे म्हणलं मूर्खा, तो मला नाही पाहून आला, तो हात लावून पाहून आला आपल्या बायकोला, आहे का पडली, आहे का पडली, कारण रस्त्यामध्ये एवढे गड्डे होते का तो चिंता करत होता. हा देश बदलला आणि आपला शेतकरी आता बदलत चाललेला. केवळ शेतकरी अन्नदाता नाही, शेतकरी ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला. मी 2004 पासून आपल्या देशामध्ये सातत्याने पाठपुरावा करतोय की या देशातला शेतकरी या देशाला इंधन म्हणजे आपला पेट्रोल डिझेलचा पर्याय देऊ शकतो. पण आउट ऑफ बॉक्स जेव्हा कुठलाही विचार असतो तो पटवण्याकरता वेळ लागतो. मी ब्राझीलमध्ये गेलो होतो, अटल बिहारी वाजपेयींनी मला पाठवलं होतं आणि मला आनंद आहे की आज शेतकरी खऱ्या अर्थाने इंधनदाता झाला. माझ्याकडे टोयोटो कंपनीची इनोव्हा गाडी आहे, मुंबईला आहे, नागपूरला आहे आणि दिल्लीला आहे. ही 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते आणि 60% वीज तयार करते आणि तिच्या ॲव्हरेज वाईज जर तुलना केली तर तिचा रेट 25 रुपये लिटर पेट्रोल पडेल इतका स्वस्त आहे. हिरो, होंडा, बजाज, TVS या सगळ्या कंपनीच्या मोटरसायकल आता इथेनॉलवर आल्या 100%. मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. इंडियन ऑइल Maharashtra, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू 4 राज्यात 400 पंप उघडणार आहे इथेनॉलचे.
आणि एवढंच नाही तर Tata, Mahindra, Suzuki, Hyundai, Toyota या पाचही कंपन्या 100% इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आता मार्केटमध्ये आणणार आहेत. एवढंच नाही तर औरंगाबाद संभाजीनगरला टोयोटो कंपनी माझ्याकडे आली आणि त्यांनी 20,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करून इथेनॉलच्या गाड्यांचं मॅन्युफॅक्चरिंग ते औरंगाबादला सुरू करत आहे. याचा फायदा कोणाला मिळणार आहे? आज आपल्या देशामध्ये 22 लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल इम्पोर्ट होत आहे, पेट्रोल, डिझेल, गॅस. आणि त्याच्याऐवजी आता शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर आपल्या स्कूटर, मोटरसायकल, ऑटोरिक्षा आणि कार जर चालतील तर याचा फायदा लाखो शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्याकरता होणार आहे. आणि म्हणून केवळ इथेनॉलवर आपण थांबलो नाही, तर बगासपासून, तुराट्या पराठ्यापासून, सोयाबीनच्या कुटारापासून, राईस स्ट्रॉ, परळी, आपल्याकडे याला आपल्याकडे तनस म्हणतात, दिल्लीत राईस स्ट्रॉला परळी म्हणतात. मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन पानिपतला इंडियन ऑइलनी मोठा कारखाना टाकला. त्या ठिकाणी 1 लाख लिटर इथेनॉल पर डे आणि जवळपास 150 टन डांबर बिटुमिन तयार होत आहे आणि 88,000 टन पर इयर हवाई इंधन तयार होणार आहे. नुकताच नागपूरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं. मी डिक्लेअर केलं की 2 वर्षानंतर पहिलं विमान जेव्हा उडेल त्या विमानामध्ये असणारं इंधन, हवाई इंधन हा विदर्भातला शेतकऱ्यांनी तयार केलेलं हवाई इंधन त्या विमानात राहील. टेक्नॉलॉजी बदलली आहे. आपल्याकडे गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे, टमाटर संत्रे स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे, सोयाबीन स्वस्त आहे, तेल महाग आहे. अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की शेतमालाला योग्य भाव व्हॅल्यू ॲडिशनमुळे मिळत नाही. आज दुधाच्या धंद्यामध्ये मोठ्या प्रमाणात पश्चिम Maharashtra मध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करत आहोत, पण आज त्याच्यावर प्रोसेसिंग झालं पाहिजे आणि म्हणून आपण टेक्नॉलॉजी आणली. टेक्नॉलॉजी अशी आणली की 1952 साली आपल्या इथल्या गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती. ती गाय 60 लिटर दूध देते आणि म्हणून तिचा जो सांड होता टोरेंडो, त्याचं सिमेंट आणून आपल्या इथल्या गाईला दिलं. आणि आता तुम्हाला माहिती आहे बेटी बचाव अभियानची गरज नाही आहे. जसं टेस्ट ट्यूब बेबी आहे तसं टेस्ट ट्यूब गोरी तयार व्हायला सुरुवात झाली. एम्ब्रिओ ट्रान्सफरची 3 ठिकाणी सुरुवात झाली आणि एक प्रकल्प सांगलीला चितळे डेअरीने सुरू केला, दुसरा बारामतीमध्ये पवार साहेबांकडे सुरू झाला आणि तिसरा नागपूरच्या व्हेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये सुरू झाला. आणि तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली.
त्यामुळे आता 2 लिटरच्या गाईपासून 100% गोरीच होईल आणि ती 20 लिटरची होईल. जर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर कशाकरता शेतकरी आत्महत्या करणार? गावं समृद्ध संपन्न झाली तर कशाकरता गाव सोडून मुंबई, कलकत्ता, पुणे, हैदराबाद, बेंगलोरमध्ये शेतकरी जातील, झोपडपट्टीमध्ये राहतील, कशाला त्या ठिकाणी जातील? गावं समृद्ध आणि संपन्न करायची असेल तर पाण्याचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी समाधानजी बोलत होते, मी काही काळाकरता वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो. मी 6,000 कोटी रुपये बळीराजा योजनेत ज्या प्रकल्पाचं काम 50% जास्त काम 10-10, 15 वर्षापासून झालं अडकलेलं होतं, असे प्रकल्प आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये नवीन प्रकल्प असे 12,000 कोटी रुपये दिले. आणि मला अतिशय आनंद आहे की टेंभू असेल, म्हैसाळ असेल, या सगळ्या भागामधले प्रकल्प हे त्या पैशातून आज पूर्ण झाले. अजून काही व्हायचे आहेत, पण त्याचा मला खूप आनंद झाला. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी मराठवाड्यातून निघालो आणि हेलिकॉप्टरवरून सांगोल्याच्या वरतून जात होतो. गणपतराव असताना मी सांगोल्याला गेलो होतो, त्यांच्या सुतगिरणीला वगैरे बघितलं होतं. सगळं दुष्काळ होता, हिरवं कुठे दिसत नव्हतं. पण मी जेव्हा सांगोल्यातून पुढे गेलो तेव्हा मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, जत, नंतर सांगोला, मंगळवेढा या सगळ्या भागामध्ये मला खूप हिरवं दिसलं. याचं कारण म्हैसाळ प्रकल्पाचं पाणी काही भागापर्यंत पोहोचलं. त्या मला विश्वास आहे, काळजी करू नका. आपल्या इथल्या काही गावामध्ये पोहोचवण्याची मागणी आवताडे साहेबांनी केली आहे आणि नक्की या भागात पाणी आल्याशिवाय राहणार नाही याच्याकरता मी पूर्ण प्रयत्न करेन. पण मी तुम्हाला एक सल्ला देणार आहे. राजकीय नेता म्हणून माझ्यावर कदाचित तुम्ही विश्वास ठेवाल, ठेवू नका, पण मला 9 डॉक्टरेट मिळाले आहे, डिलीट. मी शेतकऱ्यांमध्ये काम करतो, 4 साखर कारखाने चालवतो, तू तुमच्यासारखे नाही आहे, तुम्ही तर मस्त मालामाला. <laughs> इकडे कारखाने म्हणजे खूप पुष्कळ बरा आहे. मी नेहमी म्हणतो, मेरिटमधल्या विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे पश्चिम Maharashtra, फर्स्ट क्लासमध्ये असणाऱ्या मुलांची शाळा म्हणजे मराठवाडा, आणि ज्यांना 100 पैकी 33 पेक्षा कमी गुण मिळाले त्या विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे विदर्भ. सगळे 22 कारखान्यांनी दिवाळं पिटलं. मला दुर्बुद्धी झाली, मी साखर कारखाना काढला, आता 4 कारखाने चालवतो. मी नेहमी म्हणतो की जो मागच्या जन्मात पाप करतो तो एक तर साखर कारखाना टाकतो, नाही तर वर्तमानपत्र सुरू करतो.
पण मला विश्वास आहे की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा. मी नॅशनल हायवेचे कामं करत असताना Maharashtra सरकारमध्ये देवेंद्रजींना विनंती केली, एक GR काढला, नदी नाले खोलीकरण केले, धरणातली माती काढली फुकटात, एक पैसा नाही घेतला, तलावातली माती काढली, शेतकऱ्याला शेततळे बांधून दिले. या सगळ्यामागे एक तत्व होतं की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. पंजाबराव कृषी विद्यापीठात मी 36 तलाव फुकट बांधले, परभणीत बांधले, बुलढाणा अनेक ठिकाणी 1000 अमृत सरोवर बांधले. 2 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली. मला परभणी कृषी विद्यापीठाची डॉक्टरेट डीलिट मिळाली, पंजाबराव कृषी विद्यापीठाची मिळाली, महात्मा ज्योतिबा फुले राहुरी विद्यापीठाची मिळाली, बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाची मिळाली आणि ही जलसंवर्धनाच्या कामाकरता मिळाली. आणि मी बाहेरचं उदाहरण नाही सांगत, माझं उदाहरण सांगतो. आमच्याकडे 60 एकर शेती होती, 1 तास पंप चालायचा. मी पूर्ण नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं. आता 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप भारत सरकारच्या योजनेत घेतले. तुम्ही आपले 20% भारत सरकार द्या म्हणता, हे मला मान्य नाही. तुम्हाला सगळं फुकटच पाहिजे, असं नाही जमत, थोडं तुम्ही टाकलं पाहिजे. मी 37,000 रुपयात मला 7.5 हॉर्स पॉवरचा पंप मिळाला, 3 पंप लावले आणि आता माझ्याकडे पूर्णपणे 8 तास पाणी आहे. आणि मी आता सांगितलं गाडीत की माझ्याकडे जी तूर आहे ती 6 फुटाची आहे आणि ऑर्गॅनिक खत 1 लाख टन मी तयार करतो. ते कल्चर आणलं दिल्लीवरून आणि ड्रोननी स्प्रेइंग करतो. आणि माझ्याकडे, तुम्हाला आश्चर्य, तुमच्याकडे खूप शेती आहे, माझ्याकडे एकरी 88 टन ऊस झाला, 88 टन. या देशामध्ये उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. आणि हे शक्य तेव्हाच आहे की जेव्हा आपल्याला पाणी मुबलक राहणार आहे. आमच्या सरकारमध्ये आम्ही पाण्याला प्राथमिकता दिली आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या Maharashtra चं हे चित्र आपल्याला बदलवायचं आहे. हा Maharashtra ही संतांची भूमी आहे. मला एक सांगा, आपण कधी बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहतो का? शिवाजी महाराजांची जात पाहतो का? राजर्षी शाहू महाराजांची जात पाहतो का? तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकडोजी महाराज, एकनाथ महाराज, कधी यांची जात पाहतो का? नाही पाहत. माणूस हा जातीने मोठा नाही आहे.
तर माणूस हा खऱ्या अर्थाने त्याच्या कर्तृत्वाने आणि गुणाने मोठा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट केली पाहिजे, कारण माणसाच्या मोठेपणाचा संबंध त्याच्या कार्यकर्तृत्वाशी आहे. आणि त्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीने अपप्रचार केला की भाजपला जर 400 जागा मिळाल्या तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलणार नाही, कोणाला बदलू देणार नाही आणि कोणाची बदलण्याची हिंमत नाही. मी स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहे. फायनल लॉला आम्ही कॉन्स्टिट्यूशन शिकलो आहे. त्यामध्ये प्रिएम्बल जे आहे त्याचं मूलभूत तत्व त्याच्यामध्ये लिहिलं आहे. एक सुप्रीम कोर्टात केस झाली होती, केशवानंद भारती प्रसिद्ध, आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती आणि 10 न्यायमूर्तींच्या खंडपीठाने मिळून निर्णय दिला होता. तो निर्णय हा होता की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. आणि जे 3 पार्ट आहेत आपल्या घटनेचे, त्या 2/3 मेजॉरिटीने पार्लमेंटमध्ये कलम बदलू शकतात. पण हे बदलवण्याचं पाप कोणाचं आहे? हे बदलवण्याचं पाप कोणाचं असेल तर ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी निवडणूक हरल्या, त्यानंतर काँग्रेस पार्टीने 75 साली इमर्जन्सी लावली आणि बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. जनता पार्टी आल्यानंतर पुन्हा घटना दुरुस्ती केली. ज्यांनी घटना तोड मरोडण्याचं काम केलं ते आमच्या विरुद्ध प्रचार करत फिरत आहे की संविधान धोक्यात आहे. आपल्याकडे म्हण आहे ना, चोराच्या उलट्या बोंबा, उलटा चोर कोतवाल को डाटे, अशी कहाणी आहे. आणि म्हणून कुठल्याही या जातीवादी प्रचारावर विश्वास ठेवू नका. मुसलमानाच्या मनात भीती निर्माण करतात, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे. मला सांगा, 67 योजना भारत सरकारच्या, Maharashtra सरकारची लाडकी बहीण आहे, उज्ज्वला योजना 9.5 कोटी लोकांना गॅस सिलेंडर शेगड्या मिळाल्या, आयुष्य योजनेत फायदा मिळाला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करू नये म्हणून? सगळ्या योजनेचा सगळ्यांना फायदा मिळाला. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास याच आधारावर काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून मला विश्वास आहे, वेळ कमी आहे कारण मला अजून एक सांगली जिल्ह्यातली सभा करून इचलकरंजीला 5-5:30च्या आत उतरलं पाहिजे, त्यामुळे मला जाण्याची घाई आहे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक समाधान आवताडे यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक.
तुम्ही कधी रेस्टॉरंटमध्ये जाता तर रेस्टॉरंटवाल्याला जात विचारता का? जिथं चांगलं लागेल तिथं जाऊन घुसता. <laughs> तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्याकडे करून घ्या, तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. मग निवडणुकीत चांगला कर्तबगार आमदार, जात पंथ धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान आवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे. आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर धन्यवाद देईल की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत आवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. साहेब, मला तुम्ही आधी दिलं नाही, मी खोटा आज पाहिल्याशिवाय देत नाही, मी गेल्यावर तुम्हाला कळवतो. हा, कारण मैं जो बोलता हूं 100% डंके की चोट पर करता हूं. खोटा आश्वासन आहे, पब्लिकला मूर्ख बनवायचा का नाही, मला देऊन द्या, मी जरा बघतो नाही कळवतो तुम्हाला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद गडकरी साहेब, आपण या मंचाला.